नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत gharchachef या विशेष सिरीज मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी आता आली आहे वरळी या परिसरामध्ये. नमस्कार मंडळी, नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत gharchachef मध्ये मी माधवी वाडकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, मिठाई आजही म्हटलं ना की मिठाई हा शब्द ऐकल्यावरती तोंडामध्ये पाणी सुटतं, कारण मिठाई असतेच अशी. आणि मस्त मस्त छान छान मिठाई जर का आपल्याला घरी बनवता आल्या तर आजच्या भागात आम्ही तुमच्यासाठी अशीच एक रेसिपी घेऊन येत आहोत की बाहेर जशा छान मिठाई आपल्याला दिसतात, छान चव जशी लागते, तशीच घरच्या घरी घरचा स्वाद घेत आपण मिठाई घरी बनवणार आहोत आणि आपल्या आजच्या शेफ कडून रेसिपी शिकणार आहोत. तर चला जाऊया, आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि घरच्या शेफ कडून रेसिपी शिकूया. तर आजच्या भागात भेटणार आहोत आपण गायकवाड कुटुंबाला, जे राहतात वरळी बिडीळ चाळ क्रमांक 2 येथे. तर चला जाऊया, आपल्या आजच्या कुटुंबाला भेटूया आणि घरच्या शेफ कडून रेसिपी शिकूया. चला. नमस्कार.
नमस्कार.
नवराष्ट्र आणि प्रथा आटा प्रस्तुत gharchachef मध्ये तुझं खूप खूप स्वागत आहे. अंकिता, काय सांगशील, कसं वाटतंय आज की तुझं नाव सिलेक्ट झालंय?
खूप खूप छान वाटतंय मला.
म्हणजे एकदम एक्साइटेड आहेस.
हो.
वाव. मला तर तुझ्याबद्दल सांगशील, म्हणजे तुझं नाव, तू काय करते?
माझं नाव अंकिता श्रीधर गायकवाड आहे. मी आता सध्या वर्किंग आहे. एक कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये आहे कामाला.
ओके.
आणि घरी मी आणि माझी मम्मी आम्ही दोघी जणीच राहतो. आणि म्हणजे नॉर्मलच आहे आमचं जीवन सगळं. जसं हो, छोटीशी फॅमिली वगैरे.
तुमची छोटीशी फॅमिली आहे, तू, आई आणि तुम्ही दोघी असता.
बस आम्ही दोघी जणी. म्हणजे माझी फॅमिली आहे, मोठीच फॅमिली आहे, पण इकडे सध्या आम्ही दोघी जणीच राहतो.
दोघी जणी राहता. आणि मग वडील वगैरे?
नाही, म्हणजे वडिलांची डेथ मी लहान असतानाच झालेली आहे. त्यामुळे माझं सगळं बालपण मम्मीसोबतच झाले.
सॉरी टू आस्क, पण मी तुला विचारेन की जसं तू म्हणाले की लहानपणीच वडिलांची डेथ झाली, तर असा कुठला क्षण होता का आयुष्यात की जिथे तुला वाटलं की नाही, आज माझा बाबा किंवा माझे वडीलच माझ्या सोबत हवे होते?
नाही, असं मम्मीने कसं अशी कुठली कमी केलीच नाही मला. काही हवं असेल तर आधीच तिने दिलेलं आहे.
वाव. म्हणजे तुझ्या आईने एकदम परफेक्टली बाबा आणि आईचे दोन्ही रोल सांभाळले आणि तुला कधीच आयुष्यात असं कमी नाही वाटू दिलं की माझे बाबा किंवा वडील नाही आहेत असं.
हो. हो, अजिबात नाही. नाही.
खूप छान. काय सांगशील, ही कुकिंगची आवड, म्हणजे आज तू आम्हाला रेसिपी दाखवणार आहे, तर ती आवड कशी?
मला लहानपणापासूनच कुकिंगची आवड आहे. पण पहिला कसं माझी आजी होती त्यामुळे ती जेवण बनवायची.
ओके.
आणि जसं माझ्या आजीची डेथ झाली त्यावेळेस मी कॉलेजला होती.
पण माझी मम्मी वर्किंग असल्यामुळे ती बाहेरच असायची मोस्टली, त्यामुळे ती किचनमध्ये कधीच नाही आली.
बरोबर.
तर आजी होती तर आजी करायची, त्याच्यानंतर किचनचं डिपार्टमेंट माझ्यावरती आला आणि मग मीच जेवण बनवायचे.
<laughs> मग तुझ्याकडे पूर्णपणे किचनच्या डिपार्टमेंटची जबाबदारी आली आणि मग तू घरचा किचनचा भार घेतला आणि मग त्यात आवड सुद्धा तुला निर्माण झाली.
हो. हां, बरोबर. हो, तर त्यामुळे मी असे वेगवेगळे व्हरायटीज करते मोस्टली. तसं काही ना काहीतरी 2 आयटम्स असतील जेवणाचे, त्यांना मिक्स करून काय बनेल अजून कसं करता येईल हे मी जास्त करत आले.
हो. म्हणजे तू काही ना काही इन्व्हेंट करत असे की हे आणि हे असं करून काय वेगळा पदार्थ काही देता येईल का?
हो. बरोबर.
मी पण एक्सायटेड आता तुझं हे ऐकून की तू काही ना काही वेगळं बनवत असे आणि आज आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना काय मिळणार आहे ते आम्ही बघणारच आहोत. पण तत्पूर्वी आपण तुझी आणि तुझ्यासोबत तुझं जे कुटुंब आहे त्यांची आपण ओळख करून घेऊया. अंकिता, मला तुझ्या कुटुंबाची ओळख करून देशील? आज तुझ्यासोबत कोण आहे?
आता सध्या माझ्यासोबत माझी मम्मी आहे आणि माझी फ्रेंड.
नमस्कार, एक फ्रेंड आहे. हाय, काय सांगाल? पहिले मी आई तुमच्याकडे येईन. जसं मी मगाशी अंकिताशी बोलणं केलं तेव्हा ती म्हणाली की लहानपणीच तिचे वडील एक्सपायर झाले. ऑफकोर्स तुमच्यावरती पूर्ण जबाबदारी होती, पूर्ण संसार तुमच्यावरती होता. कसा होता तो काळ?
त्रास तर खूप झाला मला सुरू सुरूमध्ये, कारण ही खूप लहान होती ना, 4 वर्षाची असेल, 4 वर्षाची होती, त्यांची डेथ झाली.
3-4
आता मला हिचं तयार करायचं, आईचं काय बघायचं आणि मग घरचं बी बघून बाहेरचं बी बघायचं, तर लय त्रास होत होता. तरी सुद्धा बोलले आता माझ्यावरच भार आहे तर मला करायला लागेल. मग आईने घर सांभाळलं आणि मग मी बाहेर पडले घरात. मी बाहेरची कामं घरी करायची आणि त्याचा वेगळा पैसे मिळायचे मला.
म्हणजे तुम्ही दिवस आणि रात्र म्हणायला गेलं तरी कामं करत होतात.
रात्र काम करायचे 12-1-1 वाजेपर्यंत. हा काम. मग हिचे फी वगैरे भरायची, शाळेची फी, क्लासची फी, पण हिला कुठलं मी कमी करून नाही आणि कपडे हिला पाहिजे तसे मी
सगळे सगळं तिच्या इच्छा पूर्ण. आणि तिच्या बोलण्यातून सुद्धा होतं की तिला कधीच कमी नाही वाटली.
आणि तिला मी एकदम, पण मला कसं तिची केस वगैरे करता यायची नाही, टाइम नाही मिळायचा, मग तिला बॉयकटच करून ठेवली. 10वी पर्यंत ती तशीच होती.
असं कधी वाटायचं नाही की मुलीसोबत वेळ घालवायचा आहे?
पण तसं वेळ आला नाही, वेळ घालवायला वेळ भेटायला तर पाहिजे ना, कारण का संडेचा बी एक संडे भेटायचा तो मग आईला सुट्टी द्यायची, मी घरचं मी काम करायची, तर तिला बी आराम पाहिजे ना.
जसं तुमच्यावरती प्रसंग आला, खूप वेळेला खूप जणांवरती येतो, खूप जण नाराज होऊन जातात, हरतात किंवा असा विचार करतात की आता सगळं संपलं, कारण पदरात पोर आहे आणि सगळं सांभाळायचंय. मग त्यांना काय एक संदेश द्याल?
माझं एवढंच म्हणणं आहे, कुठली बी परिस्थिती आपल्याला तोंड द्यावंच लागेल, कारण का त्याला आपल्यालाच करायचं आहे, तर ते घाबरून नाही चालत. पुढे काय करायचं आहे ते करतच राहायचं आपण, कारण का आपण जर घाबरलं तर हे बी नाही आणि ते बी नाही असं होतं. मग जे होईल ते होईल. मी तर असं ठरवलेलं की जे होईल ते होईल, पुढेच जायचं आपण.
खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून, कारण तुमच्याकडनं कुठून तरी एक इन्स्पायरिंग आहे की काही परिस्थिती येऊ दे, आपल्याला घाबरायचं नाहीये. काय सांगाल अंकिता बद्दल आज?
ते शिकवण आहे की
कशी अंकिता?
अंकिता खूप छान मुलगी आहे, गोड आहे, हा, आणि पण जेवणामध्ये एकदम एक्सपर्ट आहे. आणि रांगोळी काढणं सगळं तिला सगळं. आणि मला तर जेवण करता एवढं येत नाही, पण तीच करते जेवणाचं.
तुम्हाला कुठला पदार्थ आवडतो?
मला तिचं बालुशाही, चॉकलेट बनवते, माझ्यासाठी लाडू बनवून ठेवते मेथीचे.
अरे वा
प्रत्येक टायमाला ती थंडीमध्ये सगळ्या प्रकारचे लाडू बनवून ठेवते मला.
वा,
ते रोज एक एक खायला देते.
म्हणजे आज आता ती तुमची आई झाली अशी म्हणायला हरकत नाही.
माझी काळजी खूप घेते. नाही, माझी काळजी खूप घेते. सगळं सगळं म्हणजे खूप गुन्हे आहे, पण मला आता तिची काळजी वाटते.
<laughs> तुझ्याकडे येईल मैत्रीण, काय सांगशील तुमच्या दोघींचा फ्रेंडशिप बॉन्ड कसा आहे आणि अंकिता बद्दल काय सांगशील?
आहे म्हणजे ती तशी फ्रेंड्स म्हणून आहे, पण ती घरातलं माझ्या कुठल्या म्हणजे मला काही अडीअडचणी आल्या तर त्याच्यामध्ये सुद्धा तिचा खूप मोठा हात असतो.
म्हणजे तू सगळे प्रॉब्लेम जे असेल ते शेअर करू शकते तिच्याकडे बिंदास, सगळं प्रॉब्लेम शेअरिंग होता.
इव्हन ऑफिसमधलं सुद्धा काही असेल तरी
हो, कारण फ्रेंडशिप म्हटलं की मेन पहिले तेच असतं की शेअरिंग असतं, गॉसिपिंग असतं आणि खूप सारी शॉपिंग असते. तुम्ही दोघी शॉपिंगला फिरायला जाता की नाही मग प्लॅन करून?
आता मीच करते प्लॅन, पण तो फ्लॉप मीच करते.
<laughs> म्हणजे फ्लॉप करणारी ती असते. तू काय सांगशील अंकिता तुमच्या दोघींबद्दल, तुमची फ्रेंडशिप?
आम्ही ऍक्च्युली ऑफिसमध्येच भेटलेलो आणि ही ह्याच बिल्डिंग मध्ये राहते मला माहित नव्हतं.
अरे बापरे, म्हणजे एका ऑफिसमध्ये होतात आणि माहिती नव्हतं तुला.
हा, आणि नंतर समजलं की ही आमच्याच बिल्डिंग मध्ये राहते. कारण ती सुद्धा घरातून असं बाहेर निघत नाही आणि मी पण एकदा घरी आली की घरची कामं वगैरे असतात, त्यामुळे आम्हाला काही टाइम 3-4 लॉकडाऊन मध्येच आमची मोस्टली ओळख झाली.
बरोबर. किती वर्ष तुमच्या फ्रेंडशिपला झाली तरी? 4 वर्ष. आईबद्दल काय सांगशील? आई तर खूप भरभरून बोलली तुझ्याबद्दल.
नाही, ती एकदम खूप फ्रेंड म्हणूनच आम्ही राहतो आणि खूप भांडणं करतो.
हा,
<laughs> खूप भांडणं आमची रोज होत असतात.
म्हणजे घरीच एक मैत्रीण आहे की जिच्याशी तू रोज भांडते.
हा, म्हणजे असं वाटतं की आम्ही भांडलोच नाही ना तर असं दिवसच जात नाही आमचा.
जात नाही. <laughs>
ऍक्च्युली आम्ही केबीसी मध्ये पण दोघी जणीच जाऊन आलेलो आणि तिथे सुद्धा जोडी एपिसोड होता आणि नेमके आम्ही दोघी जणीच होतो.
Wow, very nice, congrats. खूप छान वाटलं मला तुमच्या तिघींशी पण बोलून. तर तुम्ही दोघींनी थांबायचंय कारण मी आता अंकिताला घेऊन जाते किचन मध्ये आणि आज ती आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना काय पदार्थ शिकवणार आहे ते आपण बघूया. कारण मी कौतुक तर खूप ऐकलं आता आईकडून की तू छान पदार्थ बनवते, वेगवेगळं काही काही करते. तर बघू, मी पण एक्सायटेड आहे तू आज आम्हाला काय शिकवते. तर चल आपण वळूया किचनकडे.
ठीक आहे.
अंकिता, गप्पा तर छान झाल्यात, तर आज काय तू शिकवणार आहे, कुठला पदार्थ आम्हाला शिकवणार आहे, त्या पदार्थाचं नाव सांगशील?
आज आपण बालुशाही बनवू.
वाव, म्हणजे एक मिठाई खायला मला मिळणार आहे आणि आम्हाला शिकायला सुद्धा.
हो.
तर चलो आपण बघूया बालुशाहीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे.
सध्या पहिल्यांदा आपल्याला शुगर सिरप लागणार.
अच्छा, म्हणजे हा पण साखरेचा पाक.
हो, साखरेचा पाक.
काय प्रमाण घेतलंस तू ह्याच्यासाठी?
ह्याच्यामध्ये मी 2 कप साखर आणि 1 कप पाणी घेतलेलं आहे.
अच्छा, म्हणजे 1 कप आपण जितकं पण वाटी घेऊ पाणी त्याचं डबल तुम्हाला साखर घ्यायची.
बरोबर. साखर घ्यायची.
ओके
त्याच्यामध्ये मी कलरसाठी केसर यूज केले आहे, फ्लेवरसाठी वेलची पावडर यूज केलेली आहे आणि थोडा फूड कलर म्हणजे तो अजून कलर चांगला निघून येईल म्हणून.
ओके, येण्यासाठी. ओके.
त्याच्यामध्ये आता 1/4 कप घी घेतलेला आहे. 1/4 कप सेम पोर्शनमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे ते मळण्यासाठी.
अच्छा, म्हणजे तूप आणि पाण्याचं प्रमाण आपलं सेम हवंय ह्याच्यासाठी.
सेम हवं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये हे हाफ टी स्पून मी बेकिंग पावडर घेतलं आहे. ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर यूज करायची असते, बेकिंग सोडा यूज करायचा नसतो.
ओके, नसतो. ओके, म्हणजे हा महत्वाचा पॉइंट आहे की बेकिंग सोडा नाही करायचा, Baking powder.
बेकिंग सोडा नाही यूज करायचा. बरोबर.
ओके,
त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत.
म्हणजे म्हणतो नन म्हणतो तेच.
सेंधव नमक असतो ना, ते आहे ते, कारण की हे हेल्दी असतं.
ओके, राईट, म्हणजे बालुशाही आपली हेल्दी सुद्धा होणार आहे असं आहे.
त्यामुळे. आणि त्याच्यानंतर आपण सजावटीसाठी ड्रायफ्रुट्सचे काप करून घेतलेले आहेत.
सगळे म्हणजे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत.
आणि सर्वात मेन इन्ग्रेडियंट्स आहे ह्याचा, तो आहे मैदा.
मैदा.
जो आपण 1 कप मैदा घेतलेला आणि तो सुद्धा मी फक्त प्रथाचाच वापरते, कारण की तो खूप छान पीठ आहे ते आणि बालुशाही पण छान अशी खुसखुशीत होतात.
ओके, म्हणजे तुला बेस्ट क्वालिटी वाटते आणि तुझा एक्सपिरियन्स सुद्धा छान आहे.
हो, आणखी हा म्हणजे छानच बनतात त्याच्याने.
म्हणजे कुठेही तुला वाटत नाही की रेडीमेड पीठ आहे त्याचं तुला काही वाटत नाही की जाड पीठ किंवा काय, प्रॉपर तुला
नाही नाही, काहीच नाही. एकदम छान प्रकारे असतो तो आणि यूज करायला पण छान आहे आणि मळण्यासाठी पण एकदम पाहिजे तसाच असतो.
तसं आहे. वा, तर चला आपण साहित्य बघितलेलं आहे, आपण वळूया आपल्या आजच्या कृतीकडे. तर चल आपल्याला काय करायचंय, प्रथम कृती काय करायची म्हणजे
सध्या आपल्याला स्टार्टिंगला त्याचा बालुशाहीसाठी बॅटर बनवून त्यासाठी आपल्याला हवा प्रथाचा मैदा.
मग त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? येस, सो आपण मैदा घेऊया.
हो, 1 कप मैदा. त्याचा 1 कपमध्ये ॲटलीस्ट 8-9, तुम्ही साईजनुसार आहे, तुम्हाला छोटे बनवायचे असतील की मोठे बनवायचे आहेत तर हो.
तरी किती होतात म्हणजे ह्या 1 कप मध्ये किंवा एक वाटीमध्ये? 8-9 तरी होतात. ओके, म्हणजे छोटे बनवतो किंवा मोठे त्याच्यानुसार होऊ शकतात.
मी मीडियम करते म्हणून त्या 8 तरी ह्याच्यामध्ये बरोबर होईल.
होऊ शकतं, म्हणजे 8 बालुशाही बनून जातात.
बरोबर.
ओके, आता ह्यात
1 कप मैद्यामध्ये आपल्याला 1/4 कप घी आणि 1/4 कपच पाणी घ्यायचं आहे.
पाणी टाकायचंय. येस, प्रमाण महत्वाचं आहे, कारण प्रमाण बरोबर आपण घेतलं तर ती बालुशाही सुद्धा तशी परफेक्ट बनेल.
त्यामुळे आपण हो. बरोबर होणार. ह्याच्यामध्ये आपण आता हे 1/4 कप घी घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये सेम 1/4 पाणी आणि ह्याच्यामध्ये सेम आपल्याला थोडंसं स्पून मीठ घ्यायचं आहे आणि हाफ टेबलस्पून बेकिंग पावडर.
म्हणजे घी आणि तुपाचं आणि पाण्याचं प्रमाण हे प्रॉपर सेम असलं पाहिजे. चवीनुसार आपण म्हणू शकतो की तुम्हाला मीठ घ्यायचंय. Okay, म्हणजे हाफ टेबल स्पून बेकिंग पावडर.
आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मळून घ्यायच्यात, पण आपण हे फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जसं चपातीला पीठ मळतो त्या पद्धतीने हे मळायचे नाहीये.
हा
जर आपण तशा प्रकारे हे मळले तर ते कडक होतात.
हा, ओके. मग हे मळताना आपल्याला काय काळजी घ्यायची आहे?
फक्त आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे हलक्या हाताने,
अच्छा, म्हणजे मळणं वगैरे आपण जे म्हणतो तसं नाही करायचं, फक्त हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं.
नाही करायचं आहे, फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. एक जीव जसं आपण बोलतो करतोय तशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचे.
ओके. अच्छा, म्हणजे एकदम हलक्या हाताने आपल्याला फक्त ते
तुम्ही आता बघताय की हा मी जसं पीठ मळतो आपण तसं नाही मळत आहे, कारण की ह्याच्या ज्या रेषा असतात ना त्याच्या ते येणं गरजेचे आहे.
म्हणजे 10 मिनिटासाठी आपल्याला ठेवायचं.
तर ह्याच्यामध्ये आपण जो बेकिंग पावडर टाकलाय ते त्याचं काम करून घेईल.
सो 10 मिनिटं आपण ह्याला रेस्टला ठेवूया.
आता रेस्ट करायला 10 मिनिटं झाले रेस्ट करून त्याला.
येस.
आता आपल्याला ह्यांचे गोळे करायचे. तर हे गोळे करण्याची पण एक टेक्निक आहे.
ओके. अच्छा,
पण हे 10 मिनिटं झाल्यानंतर आहे ना, पहिला आपल्याला ह्याला पूर्णपणे
मोकळं असं करून घ्यायचंय पुन्हा एकदा असं.
हो, आता हे आपल्याला काय करायचं आहे, ह्याचे गोळे करून घ्यायचे. पण हे गोळे करण्यासाठी पण आपल्याला जोर नाही द्यायचे, आपल्याला फक्त फिरून घ्यायचे तशा प्रकारे, म्हणजे त्याच्यावरती जी डिझाईन येते.
ओके, एकदम हलक्या हाताने. त्यात आपले बालुशाहीचे सुद्धा छान गोळे तयार झालेले आहेत आणि तेल घेतलेलं आहे आणि तेल आपलं छान गरम झालंय.
तेल गरम.
आणि पाक कसा ठेवायचा, म्हणजे गरम की काय?
आता या साखर आपल्या हाताला जितका गरम लागेल तेवढाच पद्धती.
ओके. वा, एकदम झटपट आणि मस्त असे आपले बालुशाही तयार झालेले आहेत. म्हणजे बघूनच असं वाटतं की बाहेर आपण दुकानात गेल्यावरती कसे बघतो ते आणि खायची इच्छा होते, तसेच मला टेम्पटिंग वाटतायत. तुम्ही बघू शकता छान आपली बालुशाही तयार झालेली आहे. टेस्टिंग करूया, कारण तुझी आई आणि तुझी मैत्रीण पण बाहेर वाट बघते. तर चला मंडळी, आम्ही वळतो टेस्टिंगकडे आणि बालुशाहीची टेस्ट करून मी सांगते कशी झाली आहे ती. मी टेस्ट करते, तुम्ही पण टेस्ट करून सांगायचे कसं झालंय. अंकिता, तू कमी वेळामध्ये आम्हाला इतकं झटपट आणि सुंदर मिठाई बालुशाही शिकवली, त्याबद्दल खूप खूप thank you. आणि प्रथाकडून तुला ही एक छोटीशी आठवण.
Thank you.
तर मंडळी, आजचा भाग आणि आजची ही स्पेशल मिठाई म्हणजेच बालुशाही ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. याशिवाय gharchachef ह्या कुटुंबाचा जर का तुम्हाला सुद्धा सहभाग घ्यायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबरवरती नक्की कॉल करा. माइट बी पुढचं घर किंवा पुढचं कुटुंब हे तुमचं असेल. तसेच नवनवीन भाग आणि रेसिपीज आम्ही घेत येत राहू. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.